आता चक्क तुम्हाला टायटन या ब्रँडचं घड्याळ चक्क चोरी करण्याची संधी मिळणार आहे. कुठे? चला दाखवते. हे सगळे ब्युटिफुल वॉच तुम्हाला चोरी करण्याची चक्क संधी मिळणार आहे. सध्या मी आहे Badlapur पूर्व कात्रप परिसर HP petrol पंपच्या एक्झॅक्ट समोर वर्ल्ड ऑफ टायटन या शोरूममध्ये. आणि खरं ऐकताय, या शोरूममध्ये तुम्हाला आता चक्क टायटन या ब्रँडचं घड्याळ चोरी करण्याची संधी मिळणार आहे. कशी, काय आणि तुम्ही कधीही संधी मिळणार आहे, आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, सगळ्यात पहिला प्रश्न, खरं ऐकतोय का आम्ही?
येस मॅम, तुम्ही जे ऐकलं आहे ते एकदम बरोबर ऐकलं आहे.
अच्छा, पण आम्हाला एक सांगा की कसं चोरी करू शकतो आम्ही इथे तुमच्या शोरूम मध्ये येऊन?
कारण आमच्या टायटनमध्ये मुंबईमध्ये टोटल 7 स्टोर्समधला हा एक स्टोअर आहे.
अच्छा, बरोबर.
म्हणजे टोटल 7 स्टोर्समध्ये आमचाही एक स्टोअर ठेवला आहे, जिकडे तुम्हाला ही संधी दिली जाणार.
हं, हं,
त्या संधीमध्ये तुम्हाला एक चान्स भेटणार आहे आणि ती संधी असणार आहे 22 तारखेला, येणाऱ्या 22 तारखेला.
हं. अच्छा, 22 तारखेला. अच्छा, म्हणजे फक्त 2 दिवस, म्हणजे उद्याचाच दिवस आहे, 21 ॲक्च्युली.
येस, म्हणजे एक दिवस राहिला आहे.
हां.
तर त्यासाठी आम्हाला काहीतरी गोष्टी आहेत, त्या फक्त 3 आहेत. ते एक थोड्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहेत. त्या फॉलो करायच्या गोष्टी मॅडम तुम्हाला सांगतील काय आहेत.
अच्छा, काही हां. अर्थात कशी संधी मिळणार आहे हे ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. काय काय प्रोसेसर आहे का यासाठी?
याचे प्रोसिजर मॅडम असं आहे की कंपनीकडून एक लिंक दिलेली आहे, ज्याच्यामध्ये कस्टमर त्या लिंकमध्ये जाऊन त्यांच्या नाम, नंबर जे आहे ते रजिस्टर करून ते ऑपॉर्च्युनिटी घेऊ शकता.
हं, हं,
त्याच्यामध्ये नंबरवर त्याच्यामध्ये 7 स्टोअरला असं ऑपॉर्च्युनिटी दिली आहे.
हं.
जर तुम्ही ते लिंकवरती जाऊन तुमचं रजिस्टर करताय, त्याच्यानंतर स्टोअरमध्ये येत आहे, तर तुम्हाला असं 4 एक हिंट देऊन जातील, ज्याच्या हिंट पण दिले जातील, ज्याच्यामध्ये कस्टमरला वॉच शोधायची एक ऑपॉर्च्युनिटी आहे.
अच्छा, हिंट पण मिळते. अरे वा. हं, हं, हं.
जर कस्टमरने ते वॉच शोधली तर ते वॉच त्यांचं होईल.
अरे वा, तुम्हाला 1-2 नाही, चक्क 4 हिंट दिल्या जाणार आहेत.
<laughs>
पुन्हा पुन्हा आम्ही सांगतोय, हे फक्त 7 स्टोअरमध्ये आहेत, इतर कोणत्या स्टोअरमध्ये तुम्हाला ही संधी मिळणार नाही.
नाही आहे
आणि हे शोरूम आहे कुठे, तर Badlapur पूर्व कात्रप HP petrol पंपच्या एक्झॅक्ट समोर हे शोरूम आहे. इथे तुम्हाला ही संधी दिली जाणार आहे. आणि काय तुम्ही आवाहन कराल, म्हणजे सगळ्यांना काय सांगाल?
की एक चान्स भेटला आहे.
हं.
तर टायटन हे ब्रँड तर तुम्हाला माहितीच आहे.
हो.
टायटन तुम्हाला एक चान्स देतो आहे. अगर तुम्ही आलात आणि ती घड्याळ तुम्ही शोधू शकलात तर ते घड्याळ तुमचं.
हं.
अजून
हं.
अर्थात.
बेसिकली हा एक चोरी करण्याची ऑपॉर्च्युनिटी आहे की जर कस्टमरने ते वॉच शोधून काढले तर ते वॉच त्यांचं होईल.
बरोबर.
आणि बट ऑफकोर्स एवढा एक्सपेन्सिव्ह वॉच चोरी करण्याची खूप मोठी एक
बरोबर. हां, हां, हां,
संधी आहे.
ऑपॉर्च्युनिटी आहे.
हां.
तर बट ऑफकोर्स स्टोअरमध्ये येऊन व्हिजिट करा, हा मस्ट तुमच्यासाठी बेटर राहील.
अर्थात तर तुम्हाला जास्त काही करायचं नाही आहे. एक लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही लिंक बघा. त्याच्यावरती त्या लिंकवरती गेलात की तुम्हाला जो एकदम इझी फॉर्म आहे तो तुम्हाला भरायचा आहे. हां, स्टोअर जेव्हा तुम्ही सिलेक्ट कराल तेव्हा तुम्हाला त्याच स्टोअरला सिलेक्ट करायचं ज्या स्टोअरला तुम्ही व्हिजिट करू शकणार आहात. जसं बदलापूरमध्ये मी सुरुवातीला सांगितलं कोणत्या स्टोअरला तुम्हाला व्हिजिट करायचं, त्याच्यामुळे लवकरात लवकर, उद्याचाच दिवस आहे, उद्याचीच ही संधी आहे, एकच दिवस आणि ही ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळणार आहे. माझ्या मते कोणत्याही वेळेला येऊ शकता तुम्ही.
येस. हां, बदलापूरला तुम्ही ओपनिंग टाईमच्या दरम्यान
काय टायमिंग आहे साधारण?
10:30 to 10 o'clockचं टायमिंग दिलेलं आहे.
10:30
अच्छा.
सकाळी 10:30चं 10 नंतर तुम्हाला हा शॉप ओपन राहील, त्याच्यामध्ये तुम्ही हे येऊन ऑपॉर्च्युनिटी घेऊ शकता.
संध्याकाळी 10 वाजेपर्यंत.
अर्थात धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर चला लवकर या आणि टायटन या शोरूममध्ये चक्क तुम्हाला घड्याळ चोरी करण्याची संधी मिळते, तर या संधीचं सोनं करायला विसरू नका.